सर्व पक्षांची मतं घेऊन प्रस्ताव बैठकीत सादर केला, त्यावर जाहीरनामा कसा आणता येईल यावर चर्चा. नाना पटोले. कुठलाही वाद जागा वाटपामध्ये नाही, संविधानाला कसं वाचवता येईल याबद्दल आम्ही भूमिका घेतली. वंचितने जो प्रस्ताव दिलाय त्यावर आमची सकारात्मक भूमिका आहे. सर्व पक्षाची मतं घेऊन प्रस्ताव बैठकीत सादर केला गेला, त्यावर जाहीरनामा कसा आणता येईल यावर चर्चा झाली.
आज महाविकास आघाडीची बैठक पार पडली. त्याला सकारात्मक भूमिका बाळासाहेब आंबेडकर असतील, आम्ही सगळ्यांनी घेतली आणि आमचा एकमेव अजेंडा आहे की जी काही संविधानिक व्यवस्था आणि लोकशाहीवर घात जे सातत्यानं बीजेपी करते आहे त्याच्यापासून देशाला कसं वाचवता येईल आणि संविधानाला कसं वाचवता येईल याच्यावरचा एक आज आम्ही भूमिका घेतली. त्याच्यामध्ये कॉमन मिनिमम प्रोग्राम बनवण्याचाही निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आमच्याकडून पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी पण बनवायचा निर्णय झालेला आहे आणि त्या आधारावर 8 दिवसामध्ये ह्या सगळ्या रिपोर्ट सादर करून पुढची बैठक 8 दिवसाच्या नंतर घेण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
हा जाहीरनामा असणार आहे का?
नाना, प्रकाश आंबेडकर म्हणतात की आमची जे अजून देखील
पृथ्वीराज चव्हाणांच्या अध्यक्षतेखाली तुम्ही जो समिती
नाही, आज जे काही 25 मुद्दे देऊन प्रकाश आंबेडकर साहेबांनी पहिल्याच मीटिंगमध्ये जो प्रस्ताव दिलेला तर त्याच्यावर आमची सकारात्मक भूमिका आहे आणि काही मुद्दे अजून त्याच्यामध्ये आमच्याबरोबर कम्युनिस्टही आहेत, समाजवादी पक्षाची आहे, शेतकरी कामगार पक्षाची लोक आहेत, विविध घटक जे आज आमच्या महाविकास आघाडीत आहेत त्यांचे सगळ्यांची मतं घेऊन असा प्रस्ताव तो मीटिंगमध्ये सादर केला जाईल आणि मग तोच पुढं मॅनिफेस्टो म्हणून कसा आणता येईल त्याच्यावरचा एक प्रयत्न केला जाईल.
नाना, प्रकाश
पण बैठकीतून
प्रकाश आंबेडकर यांनी
आंबेडकर म्हणतात की
बाहेर पडताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की आम्ही शिवसेना आणि शरद
सांगितलं की एनसीपी
हे राष्ट्रवादी
पवारांसोबत आहोत, काँग्रेस सोबत अजून आमचं काही बोलणं झालेलं नाहीये.
आपण
चर्चा चालू आहे.
नक्की कुठे अडकले?
त्यांचं प्रेस कॉन्फरन्स इथं होतो, ते मी बाजूलाच उभा होतो, असं ते काहीच बोलले नाही.
पत्रकारांशी
पण
नाही नाही,
बोलताना बोलले ते.
आणि मला
दुसरीकडे ते हे सुद्धा म्हणाले की इंडिया आघाडी अस्तित्वातच राहिली नाही, सगळे इंडिया आघाडीतून बाहेर पडले.
तुम्हाला एक बघा, आम्ही राज्याची चर्चा करतो, त्याच्यामुळे इंडिया अलायन्समध्ये देशपातळीवर कुठल्या राज्यात काय होती आहे हे सगळ्यांनाच कळत आहे. बिहारमध्ये जे घडलं ते कोणाला लपलेलं नाही आहे. नितीश कुमार आणि नितीश कुमार आजच नाही तर ते अनेकदा या पद्धतीचं त्यांनी दलबदल केलेला आहे. त्यामुळे आणि तिथली बिहारची परिस्थिती आज वेगळी आहे. त्या ठिकाणी काँग्रेस आणि लालू प्रसाद यादव या दोन पक्षाची ताकद त्या ठिकाणी मजबूत आहे आणि म्हणूनच आज आपण पाहतो की लालू प्रसाद आणि त्यांच्या परिवारावर बीजेपीचे दोन कार्यकर्ते ईडी आणि सीबीआय कसा त्या ठिकाणी वापर केला जातो, कसा दबाव आणला जातो आहे, हे चित्र देश पाहतो आहे. त्याच्यामुळे ही तानाशाह प्रवृत्तीचं राजकारण बिहारमधलं हे देश बघतोय, त्याचे परिणाम बीजेपीला भोगावं लागणार आहे.
आणि प्रकाश आंबेडकर यांची.